हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज चाललं आहे आमचं बागेमधलं काम थोडंसं, तर कलर द्यायचं काम चालू आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर पाठीमागच्या गच्चीमध्ये भरपूर अशा जे काही ब्लॉक्स होते जे आम्ही काढून ठेवले होते अगोदर, तर ते म्हटलं आता बाहेर घालून घ्यावं. तर म्हटलं आज सकाळी सकाळी सगळ्यांना सुट्टी वगैरे आहे, मुलांना वगैरे, तर त्यांनी चाललं द्यायचं काम त्यांचं. गच्चीमधून कोण कोण पार्सल अर्ध्यापर्यंत देतात, अर्ध्यापासून परत मुलं सायकलवरून वगैरे असे घेऊन येतात आणि ते माझ्यापर्यंत पोहोचवतात. आणि मी इथं चालले ब्लॉक्स घालायचं काम माझं. तर न किती छान सांभाळायला बघा. मी आता इतके दिवस झालं आणि असं काही काम करायचं म्हटलं ना तर तुटतंय, तर खूप काळजी घेऊन घेऊन मी काम करत होते, पण शेवटी थोडंसं तुटलेलंच आहे, साईडनी तिरका असा कट झालेला आहे. तर आता बघू त्याला शेप वगैरे द्यायचं काम नंतर करूया, आता जे काही काम आहे तर ते करून घेऊया म्हटलं. तर आज सगळ्यांना सुट्टी असल्यामुळं चाललंय, सगळीजण हेल्प करू लागायला लागल्यात. आणि कलर द्यायचं म्हटलं की खूप पसारा पडतो बाहेर भरपूर, म्हणजे पाठीमागच्या गच्चीमध्ये काय जर का असेल ना तर ते सगळं पाठीमागच नेऊन ठेवलेलं. तर ते सगळं आता रिकामं करण्याचं काम आज दिवसभर चालू राहणार आहे. तर इथं बघा, मी आता नख कापायचा विचार केला, पण गेल्यानंतर बघितलं की हा तिरकाच झाला थोडासा. तर म्हटलं थोडंसं शेप वगैरे देऊन बघू आता किती दिवस जातो ते, नाहीतरी तो कटच होणार आहे लगेच. तर थोडंसं शेप वगैरे देऊन घेतलेलं आहे मी याला आणि व्यवस्थित असं त्याला करून घेतलेलं आहे. नेलपेंट वगैरे लावल्यानंतर जरासं टिकेल असं वाटतं थोडे दिवस, पण जास्त काही दिवस टिकणार नाही, कारण खूप नाजूक झालं आणि खूप मोठा आलेला. तरी त्या फरशी घालायचं काम होतं, विटा वगैरे उचलण्याचं काम होतं, त्याच्यामुळे तो तो अडकला आणि त्याच्यामुळे तुटला. नाहीतरी खूप काळजी घेऊन असं काम करत असते, तर जास्त दिवस झालं तुटू दिला नव्हता. तर मस्तपैकी अशा शेपचं तयार केलं आहे नख आता आणि चांगला शेप दिलेला आहे याला. बघू आता नेलपेंट वगैरे लावल्यानंतर किती दिवस टिकतो ते. आणि तर बाहेरचं वगैरे सगळं काम आवरलं सकाळी 11-12पर्यंत. तर त्याच्यानंतर आता करायचं होतं फराळ. तर इथं अर्चनाने भिजायला घातलं होतं शाबू वगैरे जे काही मळायचं होतं ना, म्हणजे वडे करायचे होते, शाबू वडे, तर सगळं तिनं मळून वगैरे ठेवलेलं. आणि मगच आम्ही पाठीमागच्या जे काही बाहेरचं काम होतं ना तर ते करायला गेलं होतं. तर छानपैकी असं शाबू वडे वगैरे तिनं तळून घेतलेत माझं बाहेरचं काम आवरेपर्यंत. आणि तिचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये आहे ना तर ह्याचा महादेवाच्या पिंडीचा आकार आला आहे. शाबूचे वडे तळताना तिला असं दिसले एक दोन, तर मी पण बघितलं तर खरंच म्हणजे तसा आकार आलेला, कारण तिने छोटे छोटे असे वडे केले होते आणि त्याच्यामुळे ते फुगल्यामुळं ना तर तशा शेपचं ते तयार झालेला. आणि मस्तपैकी असं बघताना पण असं वाटतच होतं की ते महादेवाची पिंड वगैरे आहे, तसाच शाबूवडा तयार झाला आहे. तर मी पण बघायला आले, म्हटलं थोडंसं शूट घेऊया थांब. तर तुम्हाला हा दिसतोय का महादेवाच्या पिंडीसारखा वडा, सांगा मला नक्कीच कमेंट करून. तर छानपैकी असा वडा आता सगळेच वडे तयार झालेत आणि मस्तपैकी आता फराळाचं वगैरे करून मग जी काही बाकीची कामं आहेत ना, थोडा वेळ आराम वगैरे करून त्याच्यानंतर आणि भरपूर कामं आहेत आणि जास्त काही शूट घेणं होणार नाही आहे. आणि जायचं म्हणजे थोडंसं बाहेर पण जायचं तर बाहेर पण जाऊन वगैरे आलो आणि त्याच्यानंतर जे काही पाठीमागचं काम होतं ना तर ते सगळं काढलेलं आहे. तर इथं वडे बघा किती छान असे तयार झाले, छोटे छोटे केले ते, त्यामुळे ते जास्त फुगल्यामुळे ते त्या शेपचा असा तयार झालेला, त्यामुळे दिसताना ते महादेवाच्या पिंडीसारखंच दिसत होतं सेम. तर बघा इथं सगळं बाहेरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि थोडंसं काम शिल्लक आहे तर ते आता मी संध्याकाळी करणार आहे. तर असं भरपूर बाहेरच्या साईडला जागा होती ना, तर उन्हाळ्यामध्ये बसायला वगैरे असं छान वाटतं, म्हणून शिल्लक जे काही फरशा वगैरे आहेत ना तर ते आम्ही सगळ्या अशा घालून घेतलेल्या आहेत. तर घरच्या घरीच आम्ही असं काम केलेलं आहे आणि बागेतलं काम करायला खूप आवडतं आम्हाला. तर सगळ्यांनी मदत पण केली आणि असं घरच्या घरी असं आपल्या बागेमध्ये काम करायला आनंद काही वेगळाच होतो की मी हे तयार केलं आहे, मी स्वतः केलं वगैरे, ह्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे आम्ही करून घेतलं ते सगळं जे काय ते स्वतःच आम्ही सगळं तयार करून घेतलं आहे. आणि इथं पेंटरनी आहे ना तर 3-4 शेड असे आम्हाला दिले होते, तर त्यातलं चॉईस करा आणि मग कलर देऊया. तर आम्ही वरचे 2 शेड तयार म्हणजे सिलेक्ट केलेत. तर बघूया आता कोणतं द्यायचं ठरतं आहे शेवटपर्यंत, तर दाखवेन तुम्हाला नंतर मी. तर छानपैकी असं जो व्हाईट कलर आहे ना तर तोच दिल्यानंतर खूप भारी वाटायला लागले. मला तर वाटतं की असा व्हाईट कलरच सगळीकडे असू दे, पण आता कलर द्यायचं चालू आहे. आता 1-2 दिवसामध्ये कलर देतील. आणि फुलं पण किती छान आलेत बघा. आणि सगळ्या ज्या काही कुंड्या होत्या ना तर ते सगळ्या अशा एकात एक सगळं असं घालून ठेवलेले आहेत, म्हणजे त्या जे काही आम्ही झाडं लावायला केलं होतं ना तर त्याच्यामध्येच घालून ठेवलेले आहेत. आणि सगळीकडचा सगळा पेस आहे ना तर तो रिकामा केलेला आहे. तर आता सगळ्या ज्या काही चांगल्या चांगल्या झाडं आहेत ना तर ते तेवढीच ठेवणार आणि ज्या काही बाकीची झाडं वगैरे आहेत ना तर ती सगळी आता काढून टाकून थोड्याशा कुंड्या कमी करायचा विचार चालला आहे. आणि नंतर ज्या काही नवीन झाडं नवीन कुंड्या आणून मग त्याच्यामध्ये लावता येईल असं विचार केलेला आहे. आणि इथं बघा मनी प्लांट जे काल अर्चनाने तोडलेलं तर पूर्ण असं वेल वरतीपर्यंत गेलेला, पूर्ण अर्धा पोर्चपर्यंत असं वेल गेलेला वरून चढवलेला. तर कालच्या व्हिडिओमध्ये आहे, बघितलं नसेल तर नक्की जाऊन पहा. तर तो सुद्धा वेल पूर्ण सुकून गेला, कारण खूप मोठा झालेला, त्यामुळं ते तुटल्यामुळं परत काही तो आलाच नाही, तर तो पूर्ण सुकून गेला. आणि त्याचे काही छोट्या छोट्या कांड्या आहेत ना तर त्या बाटलीमध्ये वगैरे अशा लावून ठेवलेत मी, तर नंतर बघू आता नेक्स्ट टाईम लावता येईल. तर इथं बघा स्वराची सायकल आहे आणि ह्या सायकलवरून सगळ्या विटा वगैरे मुलांनी आणून दिलेत आम्हाला. आणि तिचं प्रोजेक्ट करायचं होतं वॉटर सायकलिंगचं, तर ती 2-3 दिवस झाला पाठीमागं लागलेली की मम्मी मला हे करायचं आहे करायचं आहे. आणि आता Science Day येते ना 28 तारखेला का काहीतरी, तिला शाळेमध्ये पाहिजे होतं हे, तर करायचं आहे करायचं आहे असं चाललेलं. तर 2-3 दिवसापासून हे करायचं काम चालू होतं. जे काही माझं केकचं सामान वगैरे आहे तर तिने सगळं आणून ठेवलेलं आहे, जे काही बलून्स, फुगे, छोटे फुलं, पानं, वेली काय काय होतं तर ते मला सगळं पाहिजे म्हटली. तर काय काय सगळं गोळा करून बसली आता पसारा सगळा. तर बघूया आता तिचं प्रोजेक्ट कसं तयार होतं ते. तर कोणतीही आमची हेल्प असल्याशिवाय ती करायला घेतच नाही. मम्मी तू जर असं करू लाग असं बोलते. तर आदित्यनं सुद्धा इथं बघा ते थर्माकॉलचं जे काही आहे तर शीट आणलेली, तर त्याला पूर्ण ब्ल्यू कलर देऊन घेतलेले आणि जे काही साईडचे डोंगर वगैरे होते ना काढायचे तर ते माझ्याकडे दिलेलं, तर मी ते डोंगर वगैरे काढून रंगवून वगैरे असं तिला देते आता. तर 2-3 दिवसाच्या पाठीमागे जरा जरासं शूट घेतलं होतं, कारण जे करत होते तेव्हा त्याचे व्हिडिओ आहे ते आणि आजचा व्हिडिओ आहे ते फायनल लुक आहे. पण जोपर्यंत शाळेत नेत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये काहीतरी काहीतरी ॲड करत असते. तर इथे जी काही केकची फुलं वगैरे होती ना तर ते सुद्धा म्हणजे असं मी डेकोरेशनसाठी आणले होते नकली फुलं, तर ते सुद्धा सगळं घेऊन बसले का मम्मी मला हे पाहिजे, मम्मी मला ते पाहिजे. तर इथं चालत तिचं आता कलर करायला, तिला पण थोडंसं तुझं तुला कर म्हणून सांगितलेलं, तर ती सुद्धा बसली आहे कलर करायला आणि काय काय चाललं तिचं काम करायचं. आता जे काही ढग वगैरे आहेत ना तर ते काढून तिला मी दिलं होतं, तर ते ढग वगैरे लावून जे काही पावसाचे थेंब होते ना तर ती लावत बसली. आणि मम्मी मला नदीमध्ये सोडायला थोडेसे मासे पाहिजेत, तर माशाचं ड्रॉइंग मी केलेलं आहे इथं. चांगलं आलं का नाही माहीत नाही, आता बरेच दिवस झालं ड्रॉइंग काही जास्त करत नाही मी. तर इथं असे मासे काढून घेतलेत आणि कलर वगैरे केलेला आहे आणि छान असं ते कट वगैरे करून आता तिला देणार आहे चिकटवायला. तर छान असे मासेसुद्धा मी 4-5 असे काढून घेतलेत. तर आपण ज्यावेळी शाळेत होतो ना तर तेव्हा एवढं काही जास्त आपल्याला काम नसायचं, म्हणजे एवढं काही असं activity वगैरे अशा काही जास्त नव्हत्या. पण मुलांना तर इतके आहेत की आज हे करा उद्या त्या त्या करा, तर त्या मुलांपेक्षा जास्त कामं आपल्यालाच लागतं सगळं, म्हणजे तयारी करायला हे करायला. मी तर तिला सारखं म्हणत असते की आमच्या वेळेस असलं काहीसुद्धा नव्हतं स्वरा, तर तुमच्या वेळेस हे सगळं आता आम्हालाच बनवून द्यावं लागतं आहे. तर छान असं वॉटर सायकलिंगचं ते पूर्ण प्रोजेक्ट तयार झाला हिचा. तर जे काही फुलं झाडं वगैरे आहेत ना तर ते असे लावून घेतलेले आहेत, ढग आहेत, ढगापासून म्हणजे पाणी वगैरे कसं जमिनीवर पडतं तर ते सगळं दाखवलेलं आहे, वाफून वरती जातं. त्याच्यानंतर घरसुद्धा एक तयार करून घेतलं आहे, मासे केले आहेत, दगड केले आहेत छोटे छोटे. तर छान असं हिचं हे प्रोजेक्ट तयार झालं आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं प्रोजेक्ट नक्कीच सांगा. तर आज होता महाशिवरात्रीचा दिवस आणि इतकं दिवसभर काम काम काम, तर खूप आज सगळ्यांनी मदत केली आणि छान असं पाठीमागच्या गच्चीमधलं वगैरे सगळं स्वच्छता केली, बागेतली वगैरे पण स्वच्छता केली, कलरचं काढले, त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळी अशी कामं होऊन जातात. तर सगळ्यांनी आज दिवसभर काम वगैरे केलेलं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मानते. तर आता हे प्रोजेक्ट आहे तर ते अगोदरच एक दिवस शाळेमध्ये द्यायचं, तर आता स्वरा आता उद्या घेऊन जाईल स्कूलमध्ये. तर छान असं तिचं प्रोजेक्ट देखील तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.